महाविकास आघाडी सरकारला आता 2 वर्षे पूर्ण झाली आहेत. या पार्श्वभूमीवर letsupp मराठीने आमदारांच्या कामाचा लेखाजोखा घेतलाय. लोकप्रतिनिधी म्हणून आमदार नाना पटोले भंडारा जिल्ह्याच्या साकोली मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करत आहेत. त्यांनी गेल्या 2 वर्षात आमदार म्हणून आपल्या मतदारसंघात नक्की काय काय काम केलं हे जाणून घेण्यासाठी आम्ही आमदारांचे रिपोर्ट कार्डमधून काही मतदारांशी प्रातिनिधिक स्वरूपात बोलून त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष असलेले आमदार नाना पटोले यांच्या मतदारसंघातील कामांना मतदार 10 पैकी किती गुण देतात पाहूया.
आमच्या भागामध्ये बऱ्याच वर्षापासून पारंपरिक पद्धतीने भातशेती केली जाते. भातशेती करत असताना आपण बघतो की शेतकऱ्यांना पाहिजे त्या प्रमाणामध्ये तो मोबदला, तो फायदा मिळत नाही आहे. त्याचे कारण असे की जी प्रोसेसिंग युनिट्स भातशेतीसाठी पाहिजेत, धानासाठी पाहिजेत, ते आपल्या क्षेत्रात अवेलेबल नाही. आपल्याला प्रोसेसिंग युनिट्स मोठ्या प्रमाणात इथे सुरू करण्याची गरज आहे आणि इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंट्स वाढवण्याची गरज आहे. म्हणून मी आपल्या क्षेत्रातील लोकप्रतिनिधींना 10पैकी 5 गुण देईन.
आमच्या भागातून नॅशनल हायवे क्रमांक 6 जातो. आमच्या भागात धानाची शेती पण खूप चांगली आहे. आमच्या भागात तलावांची संख्या पण खूप चांगली आहे. या सगळ्या गोष्टींचा लक्ष घेऊन, या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपल्या भागात विकासाचा एक प्लॅन निर्माण केला पाहिजे आणि इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंट बद्दल विचार केला पाहिजे. आणि इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंट 21व्या शतकाची, 21st सेंचुरीची गरज आहे. आणि आपले जे आमदार आता काम करत आहेत त्यांच्या या कामगिरीला मी सध्यापर्यंत 10पैकी 5 गुण देतो.
आमच्या क्षेत्रामध्ये शिक्षणाच्या सोयी आहेत, परंतु ते आणखी मोठ्या प्रमाणात अपग्रेड होण्याची गरज आहे. मागे काही दिवसामध्ये शासकीय कृषी महाविद्यालय मंजूर झालेले होतं, परंतु अद्याप ते आलेले नाही. मी आमच्या आमदारांना त्यांच्या कामगिरीबद्दल 10पैकी 7 गुण देतो आहे.
ग्रामीण भागात आरोग्याची देखभाल करण्यासाठी आवश्यक दवाखाने पाहिजे. काही दिवसापूर्वी पेपरमध्ये वाचलं होतं की साकोलीत एक मोठं हॉस्पिटल होणार आहे. ते सरकारी हॉस्पिटल लवकर झालं पाहिजे, जेणेकरून गोरगरीब लोकांना उपचार घेता येईल. आमच्या आमदारांच्या कामगिरीला मी 10पैकी 6 गुण देते.
मतदारसंघात रस्ते झाले, पूल झाले आणि पाणी येणार आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना फायदा झाला. मी ह्या आमदारांना 10पैकी 8 गुण देतो.
साकोलीच्या मतदारांनी प्रातिनिधिक स्वरूपात बोलून त्यांच्या प्रतिक्रिया दिल्या. मतदारांनी आमदारांच्या रिपोर्ट कार्डवर दिलेल्या मार्काची सरासरी होते 6.2 गुण.